नऊ वाजून पाच मिनिटे झाली की. मेसेज. सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. पाऊस उघडला का सांगा पटपट. तुम्ही आलेच नाही तर काय सांग. चला या पटपट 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 पट पळतच या. तुमचे
त्याला एक जण आलेला आहे, कोणीतरी कमेंट करा.
कोण आले एक जण, त्यांनी कमेंट करा.
एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कोण आहे कमेंट करा. झालं का जेवण? दादा आहेत का ताईत? चला तिघ जण आलेले आहेत, पटपट कमेंट करा. बसायचे अजून. पटपट कमेंट करा, तिघ जण आहेत. आज जरा पाऊस उघडला तर बरं वाटायला लागलं का नाही?
हम्म.
सोयाबीन काढा येत आता पटपट पटपट. पाऊस असा उघडला का? त्याला सात जण आहेत, कमेंट पटपट करा. दोन लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का सर्वांचं जेवण? पाऊस उघडला का सगळं सगळ्यांकडचं? ते करतो का? सकाळपासून उघडलाय बघा पाऊस.
चला बारा जण आहेत सीसीवर, पटपट खाली या, कमेंट करा, डबल टॅप करून लाईक करा स्क्रीनला.
सतरा जण आलेले आहेत, कमेंट करा पटपट मित्रांनो, मैत्रिणींनो, बहिणींनो, भावांनो, सर्वांनी कमेंट करा.
चंदू दादा नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली चंदू दादा. तीन नंबर लाईक डन, धन्यवाद दादा.
काय म्हणताय चंदू दादा, पाऊस तुमच्याकड?
आज आमच्याकडे तर उघडलाय बघा, आज सकाळ धरून नाही, दुपारी थोडा आला होता पण उघडला बघा आता. असं जर ऊन पडलं का तर सोयाबीन काढायला बघा, नाही तर सगळं सोयाबीनचं तर वाटोळ होऊन चाललं बघा आमच्याकडं.
चला सीसीवरचे खाली या पटपट, भरपूर जण सीसीवर आहेत.
काय बघा शेतकऱ्याचं पावसानं लयच अवघड करून ठेवलंय. आमच्या इकडे तर सोयाबीन सगळ्या उगवा उगवायला लागले आता.
पाऊस दररोज. हो दादा, दररोजच पाऊस आहे आमच्याकडे पण रोजच पाऊस आहे.
तसलं झालंय व पावसाचं.
संतोष दादा नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी दादा, जेवण झालं का तुमचं?
नवीन असाल त्यांनी लाईक करा,
कमेंट करा सर्वांनी. नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या बरं का. सर्वांचं स्वागत. त्याला भरपूर जण आलेले आहेत, कमेंट करा. जेवण झालं का चंदू दादा? हे कोणतं दादा आहे तर?
संतोष दादा,
संतोष दादा, जेवण झालं का?
या वर्षी सोयाबीन नाही पेरली मी. बरं झालं दादा पेरले नाही.
नाही पेरली तीच बरं झालं बघा. काय सांगावं, आमची उगून निघायला लागली सोयाबीन त्या पाण्यातली.
संतोष दादा म्हणतात हो तुमचं झालं, तुमचं जेवण झालं का? दादा आमचं पण जेवण झालं.
झालं दादा, आता जेवण झालं बघा.
बालाजी भुतेकर दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार दादा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.
जेवण झालं का बालाजी?
तुमचं झालं का जेवण? झालं दादा जेवण.